हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे जुन्या चीत्राचं गुपित. गावाकडच्या एका जुन्या वाड्यात वर्षानुवर्ष बंद दरवाजाआड काहीतरी गुपित दडलेलं आहे असं लोकांचं म्हणणं. त्या वाड्यातल्या भिंतीवर लटकलेलं एक जुने तेलरंगाचं चित्र. एका गंभीर चेहऱ्याच्या गृहस्थाचं. लोकांमध्ये फार चर्चेत होतं. कारण त्या चित्राचे डोळे जिवंत असल्यासारखे दिसत आणि काहींना तर वाटे की ते डोळे वेळोवेळी हलतात, बदलतात. अभिजीत कुलकर्णी शहरात शिकलेला, पण मूळ गावाला गेलेला. वडिलांच्या मृत्यूनंतर तो आपला वाडा सांभाळायला परततो. वाडा मोठा, पण जीर्ण. धूळ, कोळ्याची जाळी आणि भिंतीवर लटकलेली जुन्या काळाची चित्रं. त्यातलं सर्वात लक्ष वेधणारं म्हणजे दिवाणखान्यातलं ते तेलरंगाचं चित्र. पहिल्या रात्रीच त्याला जाणवतं, चित्राकडे बघताना त्याचे डोळे स्थिर राहत नाहीत. जणू ते अभिजीतकडेच बघत आहेत. त्याने दुर्लक्ष केलं, पण मनात भीती घर करू लागली. वाड्यातली मावशी सुमतीबाई कायम सांगत असे, त्या चित्राजवळ जास्त वेळ थांबू नकोस. ते फक्त रंगवलेलं नाहीये, त्यातल्या नजरेत सत्य दडलंय. अभिजीतने चौकशी केली तर गावातल्या काही वयोवृद्धांनी सांगितलं, ते चित्र त्याच्या पणजोबांचं आहे. पणजोबा श्रीधरराव कुलकर्णी, ज्यांचा मृत्यू गूढ परिस्थितीत झाला होता. लोक म्हणत श्रीधररावांचा खून झाला, पण कुणालाच काही सिद्ध करता आलं नाही. एके रात्री विजा कडकडत होत्या. अभिजीत अभ्यास करत बसला होता. अचानक त्याला वाटलं, चित्राचे डोळे लालसर झाले आहेत. तो थिजून गेला. काही क्षणांनी त्याला दिसलं, चित्रातील नजरेतून जणू काही संकेत मिळतोय. भिंतीच्या उजव्या बाजूला गालिच्याखाली बोट दाखवल्यासारखं. अभिजीतने धीर धरून गालिचा बाजूला केला. खाली लाकडाचा फरशीचा एक सैल पट्टा होता. तो उघडल्यावर एक गुप्त पेटी सापडली. पेटीत काही कागदपत्रं, जुनी डायरी आणि सोन्याचे नाणे होते. डायरी वाचताना अभिजीतच्या अंगावर काटा आला. त्यात लिहिलं होतं, माझ्या मृत्यूमागे माझाच भाऊ हरिभाऊ आहे. संपत्तीच्या लालसेपायी त्याने मला संपवायचं ठरवलंय. जर कुणी हा लेख वाचत असेल तर समजावं, माझं बलिदान व्यर्थ जाऊ देऊ नकोस. अभिजीत हादरला. त्याचा पणजोबाचा खून झाला होता आणि हे गुपित वर्षानुवर्षं त्या चित्रात दडलं होतं.
पण अजून एक धक्का बसला. त्या डायरीतली शेवटची नोंद अचानक थांबलेली होती. शाई पसरली होती, जणू लिहिणाऱ्याचा हात कुणीतरी पकडला होता. अभिजीतने हे प्रकरण गावातील जुन्या नोंदींमध्ये तपासलं. खरंच त्या काळात हरिभाऊ अचानक श्रीमंत झाला होता. पण नंतर त्याचा वंश नष्ट झाला. घराणं संपलं. लोक म्हणाले, ते चित्र म्हणजे श्रीधररावांच्या आत्म्याची छाया आहे. हे गुपित उलगडूनच शांत होणार. एके रात्री अभिजीतला स्वप्न पडलं. चित्रातील डोळे त्याच्याशी बोलत होते. माझा खून कसा झाला हे जगाला सांग, अन्यथा माझा आत्मा शांत होणार नाही. अभिजीतने गावाच्या पंचायतीत कागदपत्रं आणि डायरी सादर केली. गावभर खळबळ उडाली. पिढ्यानपिढ्या दडलेलं सत्य उघडलं. त्या घटनेनंतर आश्चर्याची गोष्ट घडली. चित्राचे डोळे पुन्हा कधीच हलले नाहीत. ते शांत, निर्विकार झाले. अभिजीतला जाणवलं, पणजोबांचा आत्मा अखेर मुक्त झाला आहे. त्या वाड्याला पुन्हा लोकांनी शापित न मानता इतिहासाचा साक्षीदार मानायला सुरुवात केली. जुन्या चीत्राचं गुपित म्हणजे फक्त एक कॅनव्हासवरचे रंग नव्हते, ते एका अन्यायाची नोंद, एका सत्याची साक्ष होती. आणि ते सत्य उलगडलं तेव्हाच त्या डोळ्यांना शांती लाभली.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.